So I request madam to come on stage.
Thank you ma'am. थोडंसं वोट ऑफ thanks चालू करण्याच्या आधी मी माझं इंट्रोडक्शन करून देते, कारण बरेचसे जण अजून अ, नवीन जॉईन असल्यामुळे अ, म्हणजे आपलं इंट्रोडक्शन कमी आहे. सो मी आर बी टीमध्ये ॲज अ सिस्टीम अनालिस्ट म्हणून सध्या वर्किंग करते आणि आजचा हा प्रोग्राम जो आहे तो आपण पहिल्यांदा म्हणजे आपण कनेक्ट होतो आहे एकमेकांसोबत as a R B T faculty R B T member म्हणून आणि तुमच्यासोबत. सो आजचा हा जो कपॅसिटी बिल्डिंग वर्कशॉप जो अरेंज केलेला आहे एम एस बी टीने, याच्याबद्दल मी नाईक सर, आपले ऑनरेबल नाईक सर आणि आपले ऑनरेबल चितलांगे सर, डॉक्टर चितलांगे सर यांचं मी हार्दिक आभार मानते, कारण त्यांनी तुमच्यासोबत कनेक्ट व्हायची एक संधी आर बी टीला दिलेली आहे आणि आमच्यावरती खूप मोठी जबाबदारी त्यांनी टाकलेली आहे. सो मनापासून मी त्यांचे आभार मानते. त्याच्यानंतर मी आभार मानते आपले एन I triple T आरचे V D Patil sir, Kedar sir आणि आपले M S B T member Chavan sir, ज्यांनी आपल्याला खूप सकाळपासून मार्गदर्शन केलेलं आहे वेगवेगळ्या टॉपिक्सवरती. त्याच्यानंतर या चांगल्या अरेंजमेंटसाठी, एवढी ब्युटिफुल अरेंजमेंट जी आहे ती नायक सरांशिवाय आम्हाला म्हणजे खूप त्यांनी हेल्प केली आहे. काल प काल एक शॉर्ट पिरियडमध्ये सरांनी खूप चांगलं मॅनेज केलेलं आहे. सो आर बी टीतर्फे सर मी तुमचं खूप मनापासून आभार मानते. आणि ली last but not the least मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानते, कारण तुम्ही अगदी म्हणजे माझ्या हार्डली माझ्या मते शुक्रवारी आम्ही तुम्हाला मेल केलेला आहे की या मीटिंगसाठी या, आणि तुम्ही सगळ्यांनी एवढ्या लांब लांबून म्हणजे लिटरली सिंधुदुर्ग, रत्नागिरी या डिस्ट्रिक्टपासून तुम्ही सगळे आलेला आहात. तो ऑफलाईन प्लस ऑनलाईन जे यूट्यूब थ्रू जॉईन झालेत आमच्यासोबत या ओरिएंटेशन वर्कशॉपसाठी, तर त्यांचे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. Thank you so much for attending this program आणि for successful completion of this program. आणि एक अनाऊन्स, सरांची परमिशन घेऊन मी आजचा प्रोग्राम कंप्लीट झाला असं अनाऊन्स करते. फक्त एक अनाऊन्समेंट करायची होती की टी ए जे आहेत ते आर बी टीचा एक प्रयत्न आहे की आजच तुम्हाला इथेच द्यायचे आहेत. सो थोडंसं कॉपरेट करा आमच्या टीमसोबत आणि तुमचे जे टी ए आहेत ते आज इथेच घेऊन जाल. Thank you. हां, फक्त आमचे टीम मेंबर जे आहेत ते फक्त इथे डिस्ट्रीब्यूट करतील आणि इन्स्टिट्यूट कोडनुसार त्यांनी डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे. Zero to one twenty nine. कुणाकुणाकडे कोणते आहेत?
एकच minute. Hello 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 last मॅडमनी.